महाआरोग्य शिबिर वारकऱ्यांच्या सेवेसाठी आहे की कंत्राटदारांच्या भल्यासाठी, असा प्रश्न उपस्थित करत जितेंद्र आव्हाड यांनी सरकारला खडेबोल सुनावले आहेत. त्यांच्या या आरोपांना सरकारकडून काय उत्तर दिलं जातं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. विठ्ठलाच्या दर्शनाची आस लागलेले वारकरी या दरवर्षी वारीमध्ये सहभागी होतात. लहान मोठे, थोर, वृद्ध नागरिक, श्रीमंत गरीब असा काही भेदभाव न करता सर्वजण भक्त असा काही भेदभाव न करता सर्वजण फक्त विठू माऊलीच्या भेटीच्या आशेने उत्साहात सहभागी झालेले दिसतात. वारीतील या लाखो वारकऱ्यांसाठी सरकारतर्फे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. मात्र याच मुद्द्यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण ही शिबिरे नसून विठ्ठलाच्या नावाने दरोडा आहे, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. आरोग्य तपासणी शिबिरासाठी येणाऱ्या डॉक्टर आणि आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी तीन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. त्यामुळे महाआरोग्य शिबिराच्या नावाखाली कंत्राटदारांचे घर भरण्यासाठी आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे, असे ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केले आहे. महाआरोग्य शिबिर कंत्राटदारांच्या भल्यासाठी आहे का, असा सवालही त्यांनी विचारला आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जितेंद्र आव्हाड यांनी एक भलं मोठं ट्विट करत संपूर्ण लेखाजोखाच मांडला आहे. दे देते भगवान को धोका, इंसान को क्या छोडेंगे, असे लिहित त्यांनी या पोस्टमधून चांगलेच सुनावले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.